धुळे शहरात सकाळपासूनच मतदारांचा मोठा उत्साह मतदान केंद्रावर पाहायला मिळतोय. 92 वर्षीय वनिताबेन पटेल यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. 92 वर्षीय आजींकडे पाहून मतदारांनी मतदानाचा हक्क बजावा असं आवाहन त्यांच्या कुटुंबियांनी केलंय.
माझं नाव आहे जिओबाई पटेल. हे आमची आई आहे, 92 वर्षाची वनिताबेन पटेल. हे आज 6 वाजेपासून तयार होते. नाही, आज मतदान आहे, मतदान करायचं आपल्याला करायचं असं करून त्यांनी आम्ही मतदान करायला आलो आहे. त्यांना बसता येत नाही तरी त्यांची इच्छा अशी आहे, नाही आम्हाला मतदान करायचं आहे, मतदान आपला हक्क आहे, त्यामुळे हे मतदान करायला आले.
यंदाच्या निवडणुकीकडे कसं बघता आपण?
आता ते कोणी सांगू शकत नाही, एवढी अटीतटीची निवडणूक आहे. कोणी नाराज आहे, कोण एकदम व्यवस्थित आहे, काम झालंय असं करून त्यांनी आता या निवडणुकीत कोणीही काही सांगू शकत नाही, कोण येईल कोण नाही येणार, अशी निवडणूक आहे.
काय नागरिकांना काय आवाहन करावं? नागरिकांना काय आवाहन करावं लागेल?
नागरिकांना हेच आवाहन करण, यांच्यावर तुम्ही यांना बघून त्यांनी मतदान आपला हक्क आहे, मतदान तर करायचंच आहे, मतदान सोडायचंच नाही, मतदान आपला हक्क आहे, मतदान करा.